नमस्कार, राम राम सगळ्यांना. आम्हाला बरेच जण असे प्रश्न विचारत असतात की तुम्ही नाटकांचे प्रयोग करत असता, एका गावातून दुसऱ्या गावात शूटिंगसाठी तुमची धावपळ चाललेली असते आणि सध्या ऊन सुद्धा खूप आहे, तर तुम्ही तुमच्या स्किनची काळजी कशी घेता? तर त्या सगळ्या प्रश्नांवर माझं एकच उत्तर असतं, ते म्हणजे barva Skin Therapie. मी सगळे प्रोडक्ट हे बरवाचे वापरतो आणि आता एक नवीन प्रोडक्ट त्यांचं आलेलं आहे, ते म्हणजे सनस्क्रीन. मी बरवाचं सनस्क्रीन लावतो आणि मग त्याच्यावर मेकअप करतो, परंतु बरवा सनस्क्रीन लावल्याशिवाय मी बाहेर पडत नाही आणि हे खूप खूप छान आहे, मला खूप आवडलंय. तुम्ही सुद्धा नक्की नक्की बरवाचं सनस्क्रीन वापरा, तुम्हालाही खूप आवडेल. आपली जी टॅगलाईन आहे, आता नका करू त्वचेची पर्वा, आम्ही प्रोडक्ट घेऊन आलोय बरवा.